हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ. तर आज पुन्हा इकडेच आहे मी नांदखुर्दा या ठिकाणी. तर काही ताईंचं म्हणणं होतं की मानखुर्दे, मानखुर्दे नाही तर ते आहे Nandkhurde, N A N D K H U R D E, Nandkhurde असं माहेरचं माझं नाव आहे. पाक करते तू?
बटाट्याची भाजी, रस, पोळी.
रस झाला वाटतं तुझा?
रस झाला बाई. रस केला, मग आता मिक्सरच्या भांड्यामधून काढायचं आहे.
हां.
आता बटाटे टाकते कुकरमध्ये.
कापून टाकते का तू?
हा मोठा आहे ना हे, बाकीचे तसेच टाकून दे.
हां. काय करते आता?
बटाट्याची भाजी करायची.
गवारच्या शेंगा पण करते का अक्का?
हो.
झाली अक्काची भाजीची तयारी सगळी.
Please wash your mouth and take one cup tea.
कुठला का बो? मग काय, बापरे, अक्का तू स्पेशल बनवलाय का जांभूळ तोडण्यासाठी टोकर?
कशाला
अक्का जांभूळ तोडते पा इकडं. हा बघते, काळे काळे पडले का?
पडतात नाही काय?
थांब मी तोडू का?
तर पॅक राहतच ना. का ग? चांगलं मोठे मोठे जामण खाल्ले गेले.
सगळे आम्ही मस्त तोडले आणि सगळ्यांनी खाऊन टाकले चांगले चांगले जांभळ, आणि आता एवढे शिल्लक राहिले पा.
यायला लागले पण
हा हे पा, मस्त काळे असे छान जांभूळ आहेत.
ते असे काय
हा ते जांभून खाऊन जायला पा.
मस्त एकदम भारी.
बरं जाऊ पडते तर त्यांनी.
हे पा इथं झाड, इथं पण बघा काही हात पुरतोय.
ते कच्चे आहेत ना ग.
नाही म्हणजे पुरेल बा हात तिथं.
हात पुरेल एक दिवस मिस्त्रीने असं आटे काही तोडा होता तसं.
काय ना
घे ना.
हम्म.
नाही काही प्लेनशी होतं त्यांना आलं नाही असं हे
हम्म.
मला आवडतं नाही ते ना पैठणी सोना ब्लाऊजच आवडतं नाही ते मला.
पंखा बंद करून द्या मग काय.
पैठणीवर ना ब्लाऊजच आवडतं नाही मला.
हाय राहू दे.
हा बी
काय करताय तुम्ही साड्यांचा बाजार?
साड्यांचा बाजार, साड्या दाखवते.
अगं मोठ्याची साडी घेऊ म्हटलं आता नको बाई.
काय पिवळीली जाय म्हणतात नाही म्हणस. मस्त वाटे तुला बेस्ट.
नको बाई, हाय.
हळदीला घालजो ना ती मोठ्याची ती.
हो मस्त वाटे ना.
बहिणीची आई नवरीची.
नाही मी कसा नवरीशी एकदम बेस्ट वाटे.
आजी कशा वाटताय साड्या त्या?
एकदम मस्त मस्त. कोणती बी साडी दे,
लई मस्त.
आ
कोणती बी नेसाल
कोणती बी नेसून देऊ का?
कोणती बी नेसाल तरी वडील आपण पाहिजे वाटत त्या
वडी का तरी बी? बाग बाप्पाने वय आहेत.
तिथं बारी बारी त्या वास
ती कधी सापडे ना मग ती बी
काय आजी?
वास वगैरे बारी बरे.
हा बागू आप्पा का?
हा हा बाबा
बाई आमना सासराने आमले डबडा टिपडा सुद्धा घसू दिन थानीत.
हा
डबडा टिपडा हे भाद्रपद आवडतो ना, डबे डुबे घासायचं काढतो ना,
हो त्या आणाले
हा
काहीच घासायचं नाही, हाताला लागून जाईल.
बापरे.
दादा
काय आजी?
आणि करू नको ला म्हणलं खाऊ.
पाच रुपये दिले होते?
पाच रुपये देऊ तू जायले तर वाचत जातो वाचायले.
पाच रुपये पाच रुपये दिवसात मला.
तू करा करता
महिला आले फक्त पाच रुपये देऊ आणि चालली
व दीदी तू करा करता पाच रुपया द्या आजी बोलता.
हा हा का?
जायचे देऊ नाही. नाही नाही हे पुष्पाचे ना आई म्हणे घरी डोकं काले जुवा मारे कटाकट कटाकट कटाकट.
हा
आधी यावा करता
तिथं का?
ती बी गुराय ती बी गुरायले बा म्हणा डोकं इथं जुवा मारला.
आले
हा
कोणी वरजे बी नाही.
काय केलं
हा ना, लाडी गोडी.
म्हणजे अशी लाडी गोडी लावायची का तू आत्याकडे?
नाही नाही विचार विचार तू
का गे? अशी लाडी गोडी लावायची का तू तुझ्या आत्याकडे?
अरे मला माहितीच नाही ना, मी मला आठवतच नाही कोणते देवा पाहायचे कोणतं डोकं देखायची.
कटाकट जुवा गंडक गंडक आहे का काय काय
मोने कुठं आली?
हा काय म्हणता अजून?
नाही काही नाही इतकंच हे भाषण झालं झालं.
झालं का?
पाच रुपये देऊन दिले, कमाई केली ती.
हा
आणि तुझा आपा कसं काय हो कशी काय चावी राहिली तू आता आपला घरी एक जर दिली ना आणखी दुसरी बागी राहिली तू नाही ना.
हा
मग आपला आवाज उघडी गेला उद्या वा मी म्हणते जा गती पोरी उद्या पोरी कितल्या का होईना.
कापीस.
ना दिदी
असं आहे बहीण.
हा ना.
ह्या योगा एक त्यांच्या मांडेल राहते
आजी किती वर्षाचे झाले आता तुम्ही?
म्हणून ध्यान माने ना बहीण.
ब्याण्णव वर्षाच्या झाल्या आजी आता,
आई तू ना अक्कल
ब्याण्णव का गई?
ब्याण्णव वर्षाच्या.
ब्याण्णव का
हा
देखो बाई ब्याण्णव वर्ष.
चला माझी असं करून द्या, टाटा टाटा करून द्या.
हा असं का?
हा चला इथं बसली तुम्ही केव्हाची आईकडे. आता जायचंय मला कासुद्याला. आणि इकडे ह्या माझ्या मोठ्या वहिनी, मी आई. थोडा वेळ बसलो इथं, केव्हाचे गप्पा वगैरे मारल्या, चहा घेतल्या, त्यावर लहान वहिनी येत आहे आता.
हाय.
<laughs> हे बघ वहिनी, ही साडी आणली आईला. हे बघ, ही साडी घेतली मी आईला.
साडी दाखव.
डोळ्यांचं ऑपरेशन झालं म्हणून.
हा, आईचं ना डोळ्यांचं ऑपरेशन झालं मोठ्या आईचं.
ए बाय, असं दाखव.
बापरे, भाऊ काय <laughs> भाऊ कसं दाखवतोय, त्याच्यामुळे ही साडी आणली मी आईसाठी.
हा.
मला दाखवू टाकून दाखव बरं आई खांद्यावर.
मला पोत बघू दे.
बघा ना मग बघा. आईला म्हटलं फाडतो म्हटलं बाई, तूच ही आणली म्हटलं सिम्पल.
सिंपल आहे ना हे फाडसो.
फाडतो म्हणजे मी कैची लू का? कैची लू?
एकदम छान आहे साडी.
नाही हो, आईला कडक साड्या कसं नेसत नाही ना आई.
साडी मस्त आहे.
नाही फाडायला सांगितली ना, कैची आणू का फक्त एवढं सांग.
आणा ना, आणा कैची आणा.
नसेल तरी सांगितले फाडतो म्हणे.
छान आहे, मस्त आहे ना.
म्हणजे फाडतो म्हणजे जो
कडक नाही काही नाही, एकदम नरम चटक आहे, मस्त. अशा साड्या आवडतील बाई मला.
आवडली का मग?
पीस पण आवडला मला साडीपेक्षा.
सिंपल आवडली बाई मला, खूपच आवडली, एकदम छान छान आहे.
आवडली आईला साडी. आईचं मागे ऑपरेशन झालं होतं डोळ्यांचं, मग आता म्हटलं चला.
छान आहे. मग गुडीताईला अशी सांगितली, मग तेव्हा ती नेहरू आलती गुडीताई ती.
हा का, कोणती? मोठी आई आणि अक्का हे पण आहे ना आमचं असं सगळं म्हणजे आजारपणाचं घेणं देणं असं सगळं करत राहतात आणि आम्ही पण करतो. का मोठ्या आईला पण मुली नाही आहेत, आम्हालाच मुलगी मानते मोठी आई. तर आईला साडी घेत दिली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो निघालो तेव्हा पाऊस नव्हता आणि अचानक एकदम जोराचा म्हणजे एकदम बारीक बारीक पाऊस चालू होता आणि अचानक जोराचा पाऊस वाढून गेला. मग आम्ही पूर्ण ओलं झालो, घरी येईपर्यंत भिजून गेलो छान. ओला झाला.
काय माहिती, नवा घ्यायचा ना म्हणून ओला करून टाकला.
आम्ही ओले होऊन गेलो पहा मस्त पावसामध्ये.
मम्मी, मी बनवलो प्लीज.
नाही रे, हे पहा असे
हो यार मम्मी, मी मला लवायचं प्लीज.
थोडस इथलं इथं ओट्यावर ओलं हो बेटा जा बाई.
नाही यार बाई.
हा पाऊस होत आहे, विंजा डॉग गर गरगडत आहे. हे पहा मी आली नानखुर्द्यावरून आणि ओली होऊन गेली. मजा आली पण ना, है ना.
चांगली नवीन नवी साडी खराब करून टाकली. मी पण नवे कपडे मी पण नवे कपडे ए भिजू का प्लीज?
कृष्णा पण ओली झाली. हे पहा पाऊस पडतोय मस्त. हे पहा
प्लीज.
पाऊस पडतो आहे.
मम्मा, किडा लागला.
हम्म हो दुखेल बेटा ते थोडस. असं वाटतंय जसं काही पावसाळा सुरू झालेला आहे. हे पहा लगेच, हा एका मिनिटात लगेच मध्ये.
एका मिनिटात.
हो एका मिनिटात, कारण आहे ना वाद खूप ते वादळला जीव घा घाबरतो बाई माझा.
केशव, मी ओली होते.
ओय जीन्स काढ ना, ती जीन्स नको ओली करू, जीन्स काढ.
नाही यार, राहू दे.
नाही ना, एवढं जीन्स नको ओली करू.
काढूया.
हा माझा मो मोबाईल बघ पाण्याचा ओला झालाय ना, कॅमेरा थोडंसं हे झालं.
अरे गेली ना.
अ, हो. हे बघ एका मिनिटात लगेच घरात या. हा बो, हा काही पावसाळ्याचा पाऊस नाही, अवकाळी पाऊस आहे.
म्हणजे
हं चला बाय बाय. थोडंसं खेळांमध्ये या, सर्दी खोकला होईल आणखीन.
आहे आमचे श्यामदादा बसलेले तिथं आणि
आज प्रीताला मी माझ्या फरमाईशवर कांदा भजी बनवायला सांगितली होती.
पावसाचं वातावरण बघून.
वातावरण बघून चला आपण बघू आता कशी भजी झाली तर.
लाईट गेलेली आमच्या इकडं, पण मग भावाची फरमाईश होती कांदा भजी.
थोडी बाजू घे.
हे पा इकडं बनलेली
I
सोपी रेसिपी आहे. फक्त कांदे लांब कापून घेतले, त्याच्यामध्ये फक्त मीठ, ओवा आणि चटणी असं मळून घेतलंय, थोडंसं घट्टसर असं. आणि मग भज्या. कांदे जास्त, पीठ एकदम कमी टाकायचं.
मम्मी एक नंबर.
इथे जवळून दाखवू. आवडली बेटा?
खूप सारा चीज ना कुरकुरीतच बनवते.
हे पहा इकडे भज्या होत आहेत मस्त असे. त्यांना आहे ना फक्त असे कांदे कांदे असे सोडायचे आणि मग अशा बनतात त्या. याला खेकडा भजी पण म्हणतो आपण. आणि अशी हे पहा एकदम कुरकुरीत अशी कांदा भजी येतोय.
आवाज आवाज येतोय ना? मग
खाऊन दाखव मग, उपर दाखव. चला बाय.
मी कोण करतोय?
त्याच्यानंतर आम्ही मस्त सांजऱ्या लाटल्या. जेव्हा आईने आखाजीच्या सांजऱ्या केल्या ना, मग आम्ही येऊ म्हणून बाकीचा सांजा उरून ठेवलेला होता. आणि आलो की आम्ही तेव्हा लाटू, म्हणजे तेव्हा ताज्या गरम गरम करू असं म्हणून. आणि त्या आम्ही लाटल्या सगळ्या. आणि त्याच्यानंतर मग आईने त्या सगळ्या तळून घेतल्या. तर रेसिपी काही शेअर केली नाही आहे, आधी तुमच्यासोबत शेअर केली होती. आईने ना गहू ओलून मग त्याचा रवा केलेला होता, म्हणजे सांजा बनवलेला होता. सांजऱ्या तळते आई आता. आणि फक्त स्पेशली आमच्यासाठी नाही ना, अशा लालसरच आवडतात आपल्याकडे.
कवळ्या तळलेल्या आवडत नाही कोणालाच, अशा लालसर राहिल्या ना. हं. आणि जास्त करून ते पुढे हातात धरून असे कतरून खायला
अगं बघ ना तिथं कसं करतो
हां,
चौकोनी पुढे
सांग.
लाटायच्या टायमाला बघाय करायला पाहिजे होतं.
लाटायच्या वेळेला काय नाही, रेसिपी आपण शेअर केलेली आहे. तुम्ही विचारलं होतं हे सांद्याचा पाता, थांबा, मैद्यापासून बनवलेला असतो. सांजाची रेसिपी विचारली होती, पण ती नेक्स्ट टाइम मी शेअर करेल व्यवस्थित. नाही केली होती मी, पूर्ण रेसिपी शेअर केली मी.
पुढे आता या दोन ते पुढ्या बी म्हणा सामान.
ते टाकून देऊ का आता तिकडे खाटीवर?
काढ उकार किती काढतोय कुकर.
आणि गरम गरम सांद्र्या पहा इकडं टाकलेल्या आहेत. आता हे आपण इथं ठेवते मस्त. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.